नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रोज तुमच्यासाठी एक नवीन गोष्ट घेऊन येते. आजच्या गोष्टीचे नाव आहे मांजराच्या गळ्यात घंटी कोण बांधणार. एक खट्याळ मांजर होते आणि ते मांजर रोज उंदरांना पकडायचे. त्याने सपाटाच लावला होता, रोज उंदीर पकडायचे. या मांजरापासून आपला जीव कसा वाचवायचा याचा सारेजण विचार करू लागले. सर्व उंदीर एकत्र जमले. त्यांच्यामध्ये चर्चा सुरू झाली. मांजराचा काहीतरी बंदोबस्त करायलाच हवा अशी त्यांची चर्चा रंगली. एक तरुण उंदीर दिमाखात पुढे आला. त्याला युक्ती सुचली. तो म्हणाला, आपण एक काम करूया, आपण या मांजराच्या गळ्यात घंटी बांधूया, म्हणजे मांजर आले की घंटीचा आवाज येणार व आपल्याला पळता येईल. सर्वांना ही युक्ती आवडली. सर्वांनी टाळ्या वाजवून त्या तरुण उंदराचे कौतुक केले. पण एक म्हातारा उंदीर म्हणाला, अरे ते ठीक आहे, पण मांजराच्या गळ्यात घंटी कोण बांधणार? त्याने पुढे यावे. असे बोलताच एकही उंदीर पुढे आला नाही. तात्पर्य, बोलणे सोपे असते पण त्याप्रमाणे वागणे फार अवघड असते. म्हणून ज्या गोष्टी अशक्य आहे त्या गोष्टी बोलू नये किंवा विचार करून बोलावे.